एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने घोडदौड कायम राखली आणि मुंबईमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा महापौर होतोय. ठाण्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचा महापौर होईल आणि 27 पैकी 19 नगरपालिकांवर, महानगरपालिकांवर निर्विवाद बहुमत मिळालं आहे. अमरावतीमध्ये आपल्याला माहीत आहे की इथे जे लोकसंख्येचं प्रमाण आहे आणि संदर्भात, काँग्रेसच्या संदर्भात आणि ती भीती खरी ठरण्याची वेळ आलेली होती आणि तशाही परिस्थितीमध्ये अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणजे 25 नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्या खालोखाल मला असं वाटतं युवा स्वाभिमानचे नगरसेवक आहेत 16, शिवसेना शिंदे गटाचे 4 नगरसेवक आहेत, 3 नगरसेवक आहे आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे पण 11 नगरसेवक आहेत. पण MIM आणि BSPचे मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आलेले आहेत. MIM आणि काँग्रेसचे पहिल्यांदा निकाल लागले तेव्हा त्या भागामधून MIMची चांगली घोडदौड सुरू होती आणि आजचं जे चित्र आहे असं वाटतं की अमरावतीच्या जनतेने कौल दिलेला आहे की महायुतीच्या सगळ्या लोकांनी एकत्र यावं आणि अमरावती महानगरपालिकेचा विकास आणि सुरक्षितता द्यावी आणि असं चित्र निर्माण झालेलं आहे. ते विभाजन, हिंदू मतांचं विभाजन वेगवेगळ्या पक्षामध्ये जास्त प्रमाणात झालं आणि त्याचं एक फटका मी म्हणू शकतो की भारतीय जनता पक्षाला सीट कमी होण्यात झाली. परंतु एक महत्त्वाची गोष्ट झाली की शेवटी निवडून आले ते महायुतीचेच घटक पक्ष निवडून आले आणि त्यामुळं सत्ता ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची निश्चित.
तुम्ही म्हटलेलं आहे की तुमच्या दोन आमदार शहरामध्ये आमदार नव्हते असं तुम्ही म्हटलेलं आहे, मात्र असं असलं तरी तुमचा पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचा आहे.
हो, पालकमंत्री आहे, परंतु कॉन्टॅक्ट जे असतात आणि पालकमंत्री निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा महापौर होईल. त्याप्रमाणे अमरावतीला विकसित आणि सुरक्षित करण्यासाठी सर्व पाऊल.
बोंडे साहेब, बोंडे साहेब, तुम्ही युती केलेली आहे. बोंडे साहेब, बोंडे साहेब.
युवा स्वाभिमानने केवळ 34 जागा लढवल्या असताना 16 जागांवर युवा स्वाभिमान विजयी झाला.
सर्वात मोठा स्ट्राईक रेट युवा स्वाभिमानचा आहे.
बोंडे साहेब, त्याला जोडून प्रश्न आहे, त्याला जोडून प्रश्न आहे. भाजपाला फाजील जो आत्मविश्वास आहे तो नडला काय? तुम्ही कोण्याही पक्षासोबत युती केलेली नाही आहे, हा आत्मविश्वास आहे, यामुळे तुमच्या सीट कमी झाल्या काय?
नाही, काही सीट्स 100 मतांनी, 110 मतांनी ह्या कमी झाल्या. एवढंही नक्की की काही अपक्ष किंवा युवा स्वाभिमान किंवा बाकीच्या पक्षांनी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार दिले होते ते निवडून आले आणि त्याच्यामुळे शेवट सगळीकडे गोड होणार आहे आणि अमरावती महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच महापौर बसेल हा विश्वास.
YSP.
सोबत येणार का?
फटका बसल्याचं बोललं जातं.
याचा निश्चितपणे अभ्यास केला जाईल. आम्ही पण त्याचं मंथन करणार आहे की का कमी झाल्या, 45च्या 25 का कमी झाल्या, हे काही आम्ही शांत बसणार नाही. आणि भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की जनतेने दिलेला कौल हा मान्य करायचा, पण आपल्यामध्ये काय उणीवा राहिल्या या निश्चितपणे तपासून घ्यायच्या.
तुम्ही आता
YSP सोबत राहणार आहे युतीमध्ये?
म्हणून नाही, सोबतच आहे ना, सोबतच सगळेजण आहे, सोबतच सगळेजण आहे.
आता सोबत आहे.
आणि त्यामुळं ह्या गोष्टीला काही विशेष अर्थ राहत नाही. निवडणुकीच्या नंतर, निवडणुकीच्या अगोदरही महायुती होती आणि महायुती
सर, तुम्ही आता असं म्हटलं, सर तुम्ही आता असं म्हटलंय, स्वप्नील सर तुम्ही आता असं म्हटलंय, तुम्ही आता असं म्हटलंय की राज्यभर देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चाललेला आहे, मग अमरावतीत देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चालला नाही का? कारण 45 वर 25
निश्चितपणे चालला, पण अमरावतीची जी गंभीर बाब मी वारंवार भाषणात सांगतो की अमरावतीची डेमोग्राफी मोठ्या प्रमाणात चेंज होते आणि त्याच्यामुळं म्हणजे इथे फटका हा पहिल्यांदाच बसलाय असं नाही. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमरावती विधानसभा मतदारसंघातच फटका बसला होता. 40,000 मतांनी खासदार या मतदारसंघातच पाठीमागे होते आणि मग त्याचं आम्ही चिंतन केल्यानंतर आम्ही तीच चूक विधानसभेमध्ये आम्ही दुरुस्त केली आणि विधानसभेमध्ये दुरुस्त केल्यानंतर 5ही आमदार आमचे निवडून आले. इथलाही आमदार आम्ही निवडून आणला, बडनेराचाही आमदार आम्ही निवडून आणला आणि त्यामुळं ह्या घडामोडी ज्या चालतात त्याचं निश्चितपणे चिंतन.
सर, ठाण्यामध्ये महत्वाचा मुद्दा चालला नाही असा तुमचा
तुम्हाला वाटते काय?
दिसून येते.
हिंदुत्वाचा मुद्दा जर चालला नसता तर मग इकडच्या भागामध्ये काँग्रेसचे लोक निवडून आले असते. काँग्रेसच्या लोकांना तिकडेच फक्त पाहावं लागतं.
पण काँग्रेसने चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे.
आम्हाला माहित आहे ना, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या खासदाराला 40,000 मताचा लीड होता इथे आणि 40,000 मताचा गड्डा भारतीय जनता पक्षाला होता. आम्हाला त्याची जाणीव आहे आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष जरी असला तरी अमरावतीचं डेमोग्राफिक पॅटर्न जे चेंज होत आहे त्याचे परिणाम भोगावेच लागतात.
सर, एक शेवटला प्रश्न, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणाला की महायुती आता या ठिकाणी स्वतंत्र लढे तरी खोडकेंना रवी राणांचा पक्ष महायुतीमध्ये नको आणि राणांना खोडकेंचा पक्ष महायुतीमध्ये नको, अशा वेळेस भाजपची काय भूमिका असणार आहे, कसं समीकरण, राष्ट्रवादी दुसरीकडे काँग्रेस सोबत जाणार असल्याची देखील चर्चा सुरू झाली आहे.
भारतीय जनता पक्षाचं सामंजस्याचं धोरण आहे, सामंजस्याचं समीकरण आहे आणि त्याच्यामुळं आज आणि उद्या आम्ही सगळेजण बसू, चर्चा करू, प्रत्येकाशी बोलणं होईल आणि त्याप्रमाणे आमचे पालकमंत्री बावनकुळेजी आणि वरिष्ठ लोक, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस निर्णय घेतील आणि तो निर्णय सगळ्यांना मान्य होईल असं मला वाटतं.